नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर सद्भावना दिवस दरवर्षी कोणाच्या जयंती दिवशी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर राहील राजीव गांधी यांच्या जयंती दिवशी. लक्षात ठेवा. तर केंद्रीय मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी सतराव्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन कोठे केले आहे? तर योग्य उत्तर रायपूर येथे. लक्षात ठेवा. तर दरवर्षी जागतिक मानवतावादी दिन कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा. तर भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्रशक्ती या संयुक्त लष्करी प्रशिक्षण सरावाचे आयोजन केले जात आहे? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. लक्षात ठेवा. तर अलीकडे डी ट्वेंटी थ्री एक्सपो मध्ये सर्वात तरुण डिस्ने लिजंड कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे मायली सायरस. कोण आहेत? मायली सायरस. ठीक आहे. तर भारत आणि कोणत्या देशाने एक हजार नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी करार केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे मालदीव. लक्षात ठेवा. तर दोन हजार चोवीस जागतिक मच्छर दिवस कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा. तर सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे? योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेशच्या राज्य सरकारने. लक्षात ठेवा. तर खालीलपैकी कोणते विमानतळ निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ आहे? तर योग्य उत्तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. लक्षात ठेवा. तर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत आणि जपान दरम्यान टू प्लस टू मंत्रिस्तरीय चर्चा कोठे झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर पहिला प्रश्न आहे, I C सीने बांगलादेशमधून महिला टी ट्वेंटी विश्वचषकाची नववी आवृत्ती कोठे हलवलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संयुक्त अरब अमिराती. लक्षात ठेवा, संयुक्त अरब अमिराती. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीने महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेची नववी आवृत्ती बांगलादेशमधून संयुक्त अरब अमिरातीमध्ये हलवलेली आहे. परंतु बांगलादेश क्रिकेट बोर्ड या स्पर्धेचे अधिकृत यजमान राहतील. लक्षात ठेवा. तर ही स्पर्धा तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान दुबई आणि शारजाह येथे खेळवली जाणार आहे. लक्षात ठेवा. तर I C C पुरुष विश्वचषक दोन हजार तेवीस विषयी माहिती पाहून घेऊया. तर कार्यक्रम होता अहमदाबाद गुजरातमध्ये, आवृत्ती तेरावी होती आणि I C C आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची स्थापना झालेली आहे एकोणीसशे नऊ मध्ये, मुख्यालय दुबई यू ए ई मध्ये. लक्षात ठेवा. यानंतर याचे अध्यक्ष कोण आहेत? Greg Barclay. कोण आहेत? Greg Barclay. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर आपण पुढील दुसरा प्रश्न पाहून घेऊयात. कोणत्या देशाने अलीकडे अनिवार्य लष्करी सेवा पुन्हा सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी क्रोएशिया या देशाने. लक्षात ठेवा, ऑप्शन बी हे योग्य उत्तर आहे.
तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. क्रोएशिया एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य लष्करी सेवा पुन्हा सुरू करेल. तर क्रोएशिया दोन महिन्यांची अनिवार्य लष्करी सेवा पुन्हा सुरू करणार आहे. तर रशियाने युक्रेनवर केलेल्या आक्रमणानंतर युरोपमध्ये वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आले आहे. तर दोन हजार आठ मध्ये निलंबित करण्यात आलेल्या लष्करी सेवेच्या परतीचा हा निर्णय आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो, क्रोएशियाच्या सशस्त्र दलाचे आधुनिकीकरण सहयोगी आणि नाटो नेतृत्वाशी झालेल्या करारानुसार होईल, लक्षात ठेवा. तर गेल्या वर्षी रशियाने युक्रेनवर आक्रमण करण्याची धमकी दिल्यानंतर लॅटव्हियाने पुन्हा लष्करी भरती सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर युरोपमधील इतर देश अनिवार्य लष्करी सेवा पुन्हा सुरू करण्याचा विचार करत आहेत. तर यानंतर मित्रांनो आपण क्रोएशियाविषयी शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे झाग्रेब, लक्षात ठेवा. अधिकृत भाषा आहेत क्रोएशियन, चलन आहे क्रोएशियन कुना आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? आंद्रेज प्लेनकोविक. कोण आहेत? आंद्रेज प्लेनकोविक, ठीक आहे. आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? झोरान मिलानोविक, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे तिसरा, कोणता देश पहिला ई स्पोर्ट्स ऑलिम्पिक खेळ आयोजित करेल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सौदी अरेबिया. कोणता देश? सौदी अरेबिया, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने म्हणजेच I O C Saudi अरेबियाच्या राष्ट्रीय ऑलिम्पिक समितीसोबत ई स्पोर्ट्सला जागतिक स्तरावर प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने पहिल्या ई स्पोर्ट्स ऑलिम्पिक गेम्सचे आयोजन करण्यासाठी भागीदारी केलेली आहे. तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना केव्हा झाली? तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णवमध्ये. मुख्यालय लॉसने स्वित्झर्लंडमध्ये आहे. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? थॉमस बाक आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न राहील, अलीकडेच जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती मारिया ब्रान्यास यांचे निधन झाले, तिचे वय किती होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकशे सतरा वय होते. किती वय होते? एकशे सतरा, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीने मंकीपॉक्स म्हणजेच एमपॉक्स लस बनवण्याची घोषणा केलेली आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सीरम इन्स्टिट्यूट. कोणत्या कंपनीने? सीरम इन्स्टिट्यूटने, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. सीरम इन्स्टिट्यूट कोरोना लस कोविशिल्ड बनवणाऱ्या कंपनीने मंकीपॉक्स म्हणजेच एमपॉक्स लस तयार करण्याची घोषणा केलेली आहे. तर कंपनीचे सीईओ म्हणजेच अदार पुनावाला म्हणाले, एमपॉक्सला जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित केल्यानंतर आम्ही लाखो लोकांना मदत करण्यासाठी एक लस विकसित करत आहोत. आशा आहे की आम्ही ते एक वर्षात पूर्ण करू. तर एमपॉक्सच्या वाढत्या प्रकरणांमुळे एकोणीस ऑगस्ट रोजी केंद्र सरकारने देशातील सर्व बंदरे आणि विमानतळांसह पाकिस्तान आणि बांगलादेश सीमेवर अलर्ट जारी केला आहे. तर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने अधिकाऱ्यांना बाहेरून येणाऱ्या प्रवाशांमध्ये मंकीपॉक्सच्या लक्षणांबाबत सतर्क राहण्यास सांगितलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सध्या भारतात मंकीपॉक्सची लागण कोणालाही झालेली नाहीये. तर शेवटचे प्रकरण मार्च दोन हजार चोवीस मध्ये उघडकीस आले होते, लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न आहे, टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका षटकात सर्वाधिक एकोणचाळीस धावा करण्याचा विश्वविक्रम कोणत्या खेळाडूने केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॅरियस विसर. कोणी केलेला आहे? डॅरियस विसर याने. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर सामोनच्या फलंदाज डॅरियस विसरने टी ट्वेंटी इंटरनॅशनलच्या एक षटकात सहा षटकार ठोकले आणि तीन नो बॉलच्या मदतीने एकोणचाळीस धावा घेतल्या. लक्षात ठेवा. तर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एका षटकात सर्वाधिक धावा करण्याचा नवा विश्वविक्रम रचलेला आहे. तर टी ट्वेंटी विश्वचषक पात्रता फेरीतील सामोआ आणि वानुआतू यांच्यातील सामन्यादरम्यान हा विक्रम केला गेला. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे सातवा, नुकतेच मण्याची वाडी हे गाव कोणत्या राज्यातील पहिले सोलर गाव बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र या राज्यातील गाव आहे. कोणते गाव आहे? मण्याची वाडी. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत सध्याचे? एकनाथ शिंदे. राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन आहेत. लक्षात ठेवा. आणि तेथील राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात मित्रांनो. तर महाराष्ट्राने दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जिंकलेला आहे. तर महाराष्ट्राने दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात लांब नागरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर नुकताच महाराष्ट्रात लाडका भाऊ योजना सुरू देखील झालेली आहे. तर एअर इंडिया महाराष्ट्रातील अमरावती येथे दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण संस्था स्थापन करणार आहे. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे आठवा, पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय दलाचे शेफ डी मिशन म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी सत्यप्रकाश सांगवान यांची. कोणाची? सत्यप्रकाश सांगवान यांची. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सत्यप्रकाश सांगवान यांची पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये शेफ डी मिशन म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर वीस ऑगस्ट रोजी पॅराऑलिम्पिक समिती ऑफ इंडिया म्हणजेच पी सी आयचे उपाध्यक्ष सत्यप्रकाश सांगवान यांची आगामी पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारतीय दलाचे शेफ डी मिशन म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सांगवान यांना पॅराऑलिम्पिक चळवळीत एक दशकाहून अधिक समर्पित सेवा आणि अनुभव आहे. तर सी डी एम म्हणून ते बारा क्रीडा शाखांमध्ये स्पर्धा करणाऱ्या चौऱ्याऐंशी पॅरा ॲथलीट्सच्या भारतातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या तुकडीचे नेतृत्व करतील. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे नववा, भारताने अलीकडे कोणत्या देशासोबत ग्रीन अमोनिया निर्यात करारावर स्वाक्षरी केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान या देशासोबत. कोणत्या देशासोबत? जपान. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर जपानने अलीकडेच ग्रीन अमोनिया निर्यात करारावर स्वाक्षरी केलेली आहे. तर Sembcorp Industries, Sopin's Corporation, Kyushu Electric Power Company आणि एन वाय के लाईन यांच्यात हा करार झालेला आहे. लक्षात ठेवा. तर जपानविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती देखील पाहून घेऊयात. राजधानी टोकियो आहे, चलन येन आहे आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? फुमियो किशिदा आहेत. लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न मी रिव्हिजनसाठी घेतलेला आहे. तर स्टारबक्सने नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्रायन निकोल यांची. कोणाची? ब्रायन निकोल यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर स्टारबक्सची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झाली. मुख्यालय आहे सिएटल, वॉशिंग्टन, युनायटेड स्टेट्स, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, ज्यांना ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.